जर जो कोणी चिथावणीखोर वक्तव्य करतो किंवा चिथावणी मिळेल अशा पद्धतीचे वर्तन करतो, तर अशा लोकांना तुम्ही प्री प्रिकॉटरी ॲक्शन म्हणून अटक करताना शिंदे साहेबांच्या सोबत असणारा प्रत्येक जण चिथावणीखोर भाषा करतोय आणि त्यातल्या एकालाही अटकाव घालण्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांना यश आलेले नाही. आणि याचं एक उदाहरण नाही, असंख्य अब्दुल सत्तार, किशोर पाटील, प्रकाश सुर्वे, सदा सरवणकर, संतोष बांगर, गीता जैन ही कितीतरी नावं आहेत की ज्या लोकांनी सातत्याने गुंडागर्दी करत लोकांमध्ये दहशतीचं वातावरण तयार केलं. पण यातल्या एकाही माणसाला अडवण्याचे धारिष्ट्य सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दाखवले नाही. याचा अर्थ मुख्यमंत्री महोदयांच्या आशीर्वादानेच ही गुंडागर्दी चालू आहे का? जर मुख्यमंत्री महोदयच अशा पद्धतीने गुंडागर्दीला आणि या दहशतीला खतपाणी घालत असतील, म्हणजे अगदी आपण बघितलं की पुण्यामध्ये अ, सरकार पक्षातले काय ती राणेंची पोरं ते एका गुंडाच्या घरी जाऊन बसतात, सरकार पक्षातल्या दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांची पोरं ती दुसऱ्या गुंडाच्या घरी जाऊन बसतात. तुम्ही मेसेज काय देताय महाराष्ट्राला?
मी आधीही सांगितलं की या महाराष्ट्रामधल्या हे जे काही मोठे नेते आहेत यांनी अशा बद अशा प्रकारे राज्यातल्या एकमेकांच्या समाजाबद्दल अशा प्रकारचे घाणेरडे आणि विषारी शब्द वापरून समाजात आग लावायचे प्रयत्न करू नये आणि हे आम्ही वारंवार सांगत आलो. आता एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यावर सारखे आरोप करायला मलाही आम्हालाही बरं वाटत नाही. आपण त्यांनी किमान अशी भाषा याच्यापुढे तरी बंद केली पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.